असेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला एकदम टाइमवर मिळत राहतील आणि नवीन ज्या योजना असतात त्या योजनांची माहिती किंवा जे शेतीविषयी असेल किंवा सरकारी एखादी नोकरी वगैरे असेल त्याबद्दल तुम्हाला Sonai Enterprises मध्ये माहिती भेटेल आणि पुरेपूर फॉर्म भरण्यासाठी पूर्ण मदत केली जाईल मित्रांनो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेर पण असाल तुम्ही तर तुम्हाला पूर्ण हेल्प केली जाईल. तुम्ही ऑनलाईन डॉक कागदपत्र पाठवून मॅक्झिमम प्रकारचे फॉर्म तुम्ही भरू शकता मित्रांनो माझ्याकडे. तर मित्रांनो पाहूया आपण आज आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो बघा की अपंगासाठी मिळणार मोफत xerox machine. म्हणजे काय की अपंग जे व्यक्ती आहेत ज्यांचं चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व आहे मित्रांनो त्यांच्यासाठी भेटणार आहेत मोफत xerox machine. बीड जिल्ह्यामध्ये सध्या जो हा मेसेज आहे तो बीड जिल्ह्यासाठी आहे मित्रांनो. बाकीच्या जिल्ह्यांसाठी तुम्ही एकदा चौकशी करू शकता आपापल्या पंचायत समितीला जाऊन. ओके, तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो काय नोटीस आहे आणि कशा प्रकारे आपल्याला फॉर्म वगैरे भरायचा आहे. तर मित्रांनो इथे पहा, दिव्यांगासाठी मोफत मशीन पुरवठा अर्जासाठी मुदतवाढ. म्हणजे काय की सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील, आता मी तुम्हाला थोडंसं झूम आउट करून दाखवतो म्हणजे तुम्हाला पण कळेल मित्रांनो व्यवस्थित. तर या आर्थिक वर्षातील स्वतःच्या उत्पन्नातून दिव्यांग कल्याणार्थ राखीव पन्नास टक्के निधीमधून दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनवणे व स्वतःचा रोजगार होण्यासाठी xerox मशीनचा पुरवठा करणे ही योजना राबवायची असून मूकबधीर व अस्थिव्यंग प्रवर्गातील चाळीस टक्के व त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग स्त्री पुरुषांसाठी ही योजना राबवण्यात येत आहे. बरोबर, म्हणजे काय मित्रांनो की ज्यांचं जे अपंगत्व आहे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त आहे मित्रांनो त्यासाठी हे जी योजना आहे ही योजना आहे मित्रांनो. आता सध्याचा जो पेपर आहे न्यूज पेपर तो बीड बीड जिल्ह्यासाठी आहे. तर तुम्ही पण तुमच्या स्वतःच्या पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की तुमच्या तालुक्यासाठी तुमच्या जिल्ह्यासाठी वगैरे आहे का नाही आहे ती सुविधा. तर मित्रांनो पाहूया इथे बघा या योजनेसाठी कागदपत्रे काय लागणार आहेत मित्रांनो. आधार कार्ड लागेल, मतदान कार्ड लागेल मित्रांनो, अस्थिव्यंग व मुकबधीर दिव्यांगाचे प्रमाणपत्र म्हणजे ते डिसेबिलिटी सर्टिफिकेट जे असेल जे अपंगत्वाचं तुम्ही काढलेलं आहे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त मित्रांनो, तर ते चाळीस टक्क्यापेक्षा जास्त असलेलं ते एक प्रमाणपत्र लागेल. यानंतर मित्रांनो रहिवासी पुरावा लागेल ग्रामसेवकचा, ग्रामसेवक यांचा रहिवासी पुरावा पाहिजे मित्रांनो. यानंतर इथे बघा बँक पासबुक आहे, बँक पासबुक नॅशनल बँकेचे बँक पासबुक पासबुक लागेल तुम्हाला मित्रांनो. आणि यानंतर मित्रांनो बघा जो मी तुम्हाला दाखवतो कागदपत्र काय काय लागतील. हा बघा अर्जाचा नमुना आहे मित्रांनो, बरोबर, अर्जाचा नमुना अशा प्रकारे आहे. हा अर्ज तुम्हाला माझ्याकडून पण भेटेल आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या पंचायत समितीमध्ये जाऊन पण तुम्ही अर्ज घेऊ शकता मित्रांनो, बरोबर. यामध्ये बघा बँकचं तसबीर तपशील वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला भरायच्या आहेत आणि खाली आहेत कागदपत्र काय जोडायचे. तर मित्रांनो पहिला आहे आधार कार्ड सांगितलं मी तुम्हाला, डॉक्युमेंट सांगितलं मित्रांनो तुम्हाला मी, रहिवासी पुरावा पाहिजे मित्रांनो ग्रामसेवक यांचा.
बँक पासबुक तर असेल आपल्याकडे. आता तुम्ही शौचालय वापर वापरताय का नाही वापरत आहे त्याबद्दल तुम्हाला शौचालय वापरत असल्याबाबतचे प्रमाणपत्र पाहिजे मित्रांनो. सहा नंबरचं आहे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट जे तुमच्या तहसीलदारामधून तुम्हाला काढायचं आहे. त्यानंतर सात आहे मित्रांनो बेरोजगार असल्याचे प्रमाणपत्र ग्रामसेवक यांचे पाहिजे तुम्हाला. आणि आठवा आहे व्यवसाय व्यवसायाचे ना हरकत प्रमाणपत्र ग्रामसेवक यांचे, बरोबर. इथे ग्रामसेवकाची सही, स्वाक्षरी आणि शिक्का वगैरे तुम्हाला घ्यायचा आहे मित्रांनो, बरोबर. आता हा जो फॉर्म आहे मित्रांनो हा फक्त आहे बघा तालुका शिरूर कासा जिल्हा बीड बीडसाठी, बरोबर. तर तुम्ही तुमचा जो फॉर्म असेल मित्रांनो तो तुम्ही घेऊ शकता, तुमच्या तुमच्या पंचायत समितीमध्ये जाऊन फॉर्म घेऊ शकता किंवा याच्यामध्ये तुम्हाला एडिट वगैरे करायचं असेल तर माझ्याकडून पीडीएफ घेऊन तुम्ही एडिट वगैरे करू शकता मित्रांनो. आणि याच्यासोबत जे लागणारे कागदपत्र आहेत ते तर तुम्हाला कॉमन असणार आहेत मित्रांनो, जे स्वयं घोषणापत्र असतील ते, तर ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. पहिलं असेल रहिवासी स्वयं घोषणापत्र लागेल, हे बघा अशा प्रकारचं, याच्यासाठी तुम्ही कॉल करू शकता मला मित्रांनो. यानंतर शौचालय प्रमाणपत्र आहे मित्रांनो, हे पण लागेल तुम्हाला. यानंतर मित्रांनो बेरोजगार असल्याबाबतचे प्रमाणपत्र पाहिजे, बरोबर, कारण की तुम्हाला जे मशीन दिलं जातंय ते नवीन व्यवसाय करण्यासाठी, कारण की तुम्ही बेरोजगार आहेत असं आहेत त्याच्यामुळे तुम्हाला ते मशीन देण्यात आहे येणार आहे. त्यानंतर ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे की तुम्ही तुमच्या गावात जे व्यवसाय करणार आहात xerox machine घेऊन, तर त्याबद्दल तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र मित्रांनो पाहिजे ग्रामपंचायत कार्यालयाचं. तर या सर्व गोष्टी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने पाहिजे आहेत मित्रांनो, बरोबर. तर सगळं तुम्हाला पाहिजे असेल आणि हा अर्ज तुम्हाला काय करायचा आहे मित्रांनो की पंचायत समिती संबंधित जे कार्यालय असेल तिथे तुम्हाला सात फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी या कालावधीपर्यंत केवळ ग्रामीण भागातील अर्ज स्वीकारले जातील. म्हणजे काय, फक्त ग्रामीण भागातील जे लाभार्थी आहेत त्याच व्यक्तींना हा लाभ भेटणार आहे मित्रांनो. सदर योजनेचा लाभ जो आहे गरजू दिव्यांग लाभार्थ्यांनी घ्यावा असंच जे अधिकारी असतील त्यांनी म्हटलेलं आहे की या गोष्टीचा लाभ फक्त त्यांनी घ्यायचा ज्यांना गरज आहे मित्रांनो. आणि हा अर्जाचं तारीख जी आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे. तर तुम्ही आपापल्या पंचायत समितीमध्ये जाऊन हा अर्ज तुम्ही घेऊ शकता मित्रांनो त्या डिपार्टमेंटला जाऊन. आणि जर अर्ज शिरूर तालुक्यातले असाल तर तुम्ही मला बिनधास्त कॉल करा, तुम्हाला ते अर्ज वगैरे भेटून जाईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल Sonai Enterprises चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो व्हिडिओ पाहत राहा, म्हणजेच तुम्हाला तुम्हाला नवीन नवीन माहिती भेटत राहील. धन्यवाद मित्रांनो.